नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हे बघा, मस्त ताजे छान corn मिळालेत. त्याच्यापासून ना हॉटेलमध्ये महाग मिळणारा पदार्थ घरच्या घरी तयार करूयात. तर इथं कढईमध्ये मी एक चमचाभर बटर घालून घेतलं. आता याच्यामध्ये ना आपलं स्वयंपाकाचं जे तेल असतं ते दोन चमचे घालून घ्यायचं आणि हे अगदी हलकंसं तापलं की नाही की त्याच्यामध्येच थोडेसे गरम मसाले घालून घेऊयात. अगदी सगळ्यांना आवडेल एवढा छान हा पदार्थ तयार होतो. तर याच आता कोमट झालेल्या तेल आणि बटरमध्ये आपण पाच ते सहा काळी मिरी, चार ते पाच लवंगा, दोन तमालपत्रीची पानं आणि त्यानंतर एक मोठा दालचिनीचा तुकडा हे असं छान घालून घेणार आहे. व्यवस्थित ते आपण हलवून घ्यायचं. आणि ना सुरुवातीला हे तेल जे आहे ना ते कोमटच असावं, म्हणजे मग मसाल्यांची चव छान उतरते. आता त्यानंतर मी इथं तिखटाच्या हिरव्या मिरच्या दोन घालून घेतल्यात. तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार तुम्ही या कमी जास्त करू शकता. आता यामध्ये हे मसाले आपण छान हलवून घ्यायचे आणि बारीक चिरलेल्या आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, लसूण चिरून घ्यायचा. चिरलेल्या लसणाची चव खूप छान येते. म्हणजे लसूण तुकडे करण्यापेक्षा किंवा ठेचून घेण्यापेक्षा असा छान लागतो. आता याच्यानंतर अगदी थोड्याशा घरामध्ये उपलब्ध असलेल्या भाज्या ज्या आहेत ना त्या सुद्धा आपण याच्यामध्ये वापरणार आहे. तर आता हे सगळं एकसारखं हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. आता टोमॅटो घालून छान हे सगळं परतवून आता टोमॅटो छान परतला गेला की त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा घालून घ्यायचा. त्यानंतर गाजर घालून घ्या. आता या भाज्या घातल्यानंतर आपण हे छान हलवून घेऊयात. जर का तुम्हाला आवडत असेल ना तर यासोबत तुम्ही सिमला मिरची घातलीत ना तरीही चालेल. आता काय करायचं तर यावरती आपल्याला एक झाकण ठेवून द्यायचंय आणि त्या झाकणामध्ये आपण पाणी घालणार आहोत. या झाकणावरच्या पाण्याला वाफ आली की आतल्या भाज्या व्यवस्थित वाफवल्या जातात. तोपर्यंत एका बाजूला मी इथं एक मोठा बाउल भरून corn घेतलेत आणि ते corn वाफवून घेतलेले आहेत. आता हे बघा, वरच्या पाण्याला वाफ आली म्हणजे आतल्या भाज्यांना छान वाफ आलेली आहे. व्यवस्थित या भाज्या शिजलेल्या आहेत, कच्च्या लागत नाहीत आणि गिजगा पण झालेल्या नाहीयेत. आता याच्यामध्ये ना मी इथं एक चमचाभर काजू आणि मगजबीची पेस्ट म्हणजेच व्हाईट पेस्ट घालून घेतली. हे एकजीव करून घेऊया.
याला आता वाफ आली की नाही की हे वाफवलेले corn जे आहेत ना ते भरपूर घ्यायचे बरं का, कारण आपण corn चा पदार्थ करतोय तर ते कमी पडता कामा नयेत. तुम्हाला जेवढे आवडत असतील ना तेवढे वाफवून घेतलेले corn घालून घ्या. आता हे सगळं हलवून घ्यायचं, मस्त एकजीव करायचं. आणि याच्यामध्ये नंतर आपण घरी जो तुम्ही कुठलाही वापरत असाल तो तांदूळ फक्त पंधरा मिनिटासाठी धुवून ठेवायचा आणि निथळून घ्यायचा. आणि धुवून निथळून घेतलेला हा तांदूळ आपण याच्यामध्ये घालून घेणार आहे. छान असं हलवून घ्यायचं, एकजीव करायचं, सगळे मसाले तांदळाला आणि corn ला लागले पाहिजेत असं हलवून घ्यायचं. यासाठी स्पेशल तांदूळ वापरला पाहिजे असं काही नाही, आपण घरी जो भाताला वापरतो ना तोच वापरला तरीही चालेल. आणि आता याच्यामध्ये अंदाजाने पाणी घालून घ्यायचं. हे बघा, मस्त असं हे या उकळी आली की एक चमचाभर गरम मसाला घालून घ्यायचा आणि हे सगळं छान हलवून शिजवून घ्यायचं. पाणी आटलं पाहिजे. भात जर का कच्चा राहतोय असं वाटलं ना तरच पाणी वाढवा, नाहीतर पाणी जास्त नाही घातलं तरीही चालेल. आता चवीनुसार मीठ घालून घेतलं. तोपर्यंत इकडं मी मध्यम आकाराच्या दोन काकडी कोचून घेतली, त्याचं पाणी निथळून घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घालायचं, पुन्हा एकदा याला पाणी सुटतं म्हणून मीठ घातल्यानंतर पिळून घ्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार साखर घालून घ्यायची. आता तीन ते चार पुदिन्याची पानं हातावरती चुरून घ्यायची आणि नंतर थोडीशी कोथिंबीर, हे सगळं घालायचं आणि हलवून घ्यायचं. या पुदिन्याची चव जी आहे ना ती खूप छान येते. आणि नंतर हा जो आपण corn rice करणार आहे त्याच्यावरती सुद्धा पुदिन्याचा तडका लावायची एक वेगळी नवीन पद्धत तुम्हाला सांगते बरं का. आता यामध्ये एक चमचाभर धनेपूड घालून घेऊयात. आवडत असेल तर जिरेपूड पण घालून घ्या. हलवून घ्यायचं आणि नंतर एक चमचाभर घट्टसर दही घालायचं. मस्त असं आपलं काकडीचा रायता तयार झाला. करताना थोडंसं दही घाला आणि आयत्या वेळी खाताना जेवढं तुम्हाला हवंय ना तेवढं दही घाला, नाहीतर दही जर जास्ती घालून ठेवलं तर याला मग पाणी सुटतं, तर तसं होऊ नये ना म्हणून दही नंतर घालायचं. तर हे बघा, इकडं मस्त अशी आपल्या भाताला वाफ आलेली आहे. आता हा भात शिजून तयार झालाय. मिरची बघा मस्त अशी शिजली, त्याचा रंग आणि चव दोन्ही छानपैकी उतरते बरं का. आणि कुठलाही तांदूळ तुम्ही धुवून ठेवलात ना की त्याचा भात कोरडा म्हणजे फडफडीत होतो, फार चिकट होत नाही, म्हणून आपण तांदूळ धुवून ठेवले होते. तर आता ना इकडं मी कोळसा घेतलाय आणि आता हा जो कोळसा आहे ना तो आपण गॅसवरती ठेवून चांगला तापवून घेऊन फुलवून घेणार आहे. मस्त असा फुलवून घ्यायचा आणि याचा धूर जो आहे ना त्याची चव तुम्हाला खूप छान लागेल बरं का. तेव्हा आपण हा कोळसा कशा पद्धतीने आपण याचा वापर करतोय ना ते बघा. तर हा कोळसा फुलवून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि लगेचच तुम्ही corn आणून किंवा घरात जर फ्रीजमध्ये असतील ना तर करायला घेणार आहात, मला माहिती आहे, कारण एवढा चटपटीत corn rice मस्त असा आणि तोही घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये, तेव्हा एकदा नक्की करून बघा बरं का. तर मस्त असे कोळसे रसरशीत फुललेले आहेत, इकडं rice पण तयार आहे, त्यामधून गरम वाफ येते, तोपर्यंतच एक छोटी वाटी त्यामध्ये मी घालून घेते आणि एक एक करून जसा आपला कोळसा फुललेला आहे तसा आपण त्यामध्ये घालून घेऊयात. आणि याला आता मस्त अशी धुरी द्यायची. आहा हा, एवढा म्हणजे पावसाळी गार वातावरण आणि त्यामध्ये हा कोळशाचा वास मस्त एकदम छान वेगळ्या चवीचा हा corn rice तयार होतो. आता याच्यासाठी ना मी इथं बटर वापरणार आहे. एक चमचाभर बटर मी एका छोट्या वाटीमध्ये काढून घेतलं होतं. आता ते बटर घालून घेऊयात. आणि हे बघा, हा स्मोक तुम्ही बघू शकता, याच्यावरती अगदी लगेच आपण झाकण घालून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं. झाकण काढल्यानंतर पण तुम्हाला दाखवते आणि याची स्मोकी चव किती वेळ टिकून राहते ना हे पण सांगते. तर आता याच्यावरतीच मी लगेच पुदिन्याची पानं पाच ते सहा घालून घेतली. हा पुदिन्याचा तडका एवढा सुंदर बसतो ना, मस्त घमघमाट सुटतो आणि छान असा rice तयार होतो. आहे की नाही corn rice करायची एकदम वेगळी पद्धत? आवडला ना पटकन व्हिडिओला लाईक करा. तर गरमागरम हा rice वाढून घेऊयात. तर पहिल्यांदा तयार केलेलं काकडीचं रायतं आणि त्यानंतर मस्त गरमागरम असा हा corn rice. संध्याकाळच्या जेवणाला स्वयंपाक करायचा कंटाळा आला ना तर हा corn rice तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तेव्हा एकदा नक्की करून बघा. रंग, चव आणि करण्याचा वेळ सगळंच वाचतो हो. करण्याचा वेळ वाचतो आणि रंग आणि चव खूप छान येते. चला कोथिंबीर घालून सर्व करा.